बीडमध्ये सध्या शांत राजकारण पाहायला मिळतंय, पण या शांततेच्या माध्यमातून आतून उकळतंय एक भलं मोठं वादळ. कारण पंडितांची सूक्ष्म आखणी, क्षीरसागरांची शांत पण अचूक चाल, कार्यकर्त्यांचं घोंगावणारं संतापाचे ढग, तर दुसरीकडे उमेदवारीवरून चाललेली गुप्त बैठक, या सगळ्यामुळं बीडच्या राजकारणाला अक्षरशः श्वास घ्यायला वेळ उरलेला नाही. दोन्ही बाजूंनी तगडे पॅनल तयार आहेत, नावांची यादी खिशात आहे, पण जाहीर करण्याची वेळ मात्र एकमेकांच्या पुढील डावावर अडकलेली आहे. पंडित गटाचा कडक प्लॅन, क्षणाक्षणाला बदलणारे फॉर्म्युल्याचे मॅपिंग, 3 दिवस चाललेल्या खलबतांच्या बैठका, तर क्षीरसागरांची आत्मविश्वासाने भरलेली वेट अँड वॉचची स्ट्रॅटर्जी पारदर्शक दिसणारी पण आतून तेवढीच प्रचंड धारदार. 30 वर्ष सत्ता सांभाळणाऱ्यांना नागरिक थेट प्रश्न विचारतायत, रस्ते कुठे आहेत, पाणी कुठे आहेत, प्रकाश कुठे आहे? आणि दुसरीकडे म्हणणारे यावेळी आम्ही तगडे उमेदवार उतरवणार, अशी स्थिती की एखादी छोटी यादी सुद्धा पूर्ण निवडणूक उलटी पालटी करू शकते. बीडमध्ये पुढील काही तासात राजकारणात मोठा बदल होणार हे आता नक्की झालेलं आहे. कोणाची ताकद वरचढ ठरणार, कोणाचा प्लॅन जास्त धारदार असणार, कोण आधी वार करणार आणि कोण अडखळणार, या सगळ्या राजकारणाच्या फळीमध्ये सध्या बीडकरांच्या नजरा या एका दिशेने लागलेल्या आहेत आणि ते म्हणजे उमेदवार यादीकडे. चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बीडमधील राजकारण कसं शांत पण तेवढंच आक्रमकपणे सुरू आहे त्याचाच घेतलेला हा आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. Beed Nagar Palika निवडणुकीची रणधुमाळी दिवसेंदिवस तीव्र होताना दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उमेदवार निवडीवरून सुरू झालेली रस्सीखेच आता उच्च स्तरावर पोहोचलेली आहे. उमेदवारांची यादी जाहीर करण्यास सातत्याने होत असलेला विलंब कार्यकर्त्यांना संभ्रमात टाकत आहे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अलगद पाऊल टाकायला सुरुवात केल्यानं निवडणूकची समीकरणं आणखीन गुंतागुंतीची बनलेली आहेत. बीडमधील राष्ट्रवादीची सूत्र आता आमदार विजयसिंह पंडितांकडे गेल्याचं संकेत मिळत आहेत. शिवछत्र निवासस्थानी पंडितांच्या नेतृत्वाखाली 3 दिवसांपासून उमेदवारीवर मोठी रणनीती आखली जात आहे. माजी आमदार संजय दौंड, जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण, बळीराम गवते आणि इतर वरिष्ठ नेते यांची उमेदवारांची छाननी करण्यात गुंतलेले आहेत. अनेक वर्ष क्षीरसागर घराण्याशी जवळीक असलेल्या काही माजी नगरसेवकांची नाराजी यावेळी खुली झालेली आहे. उमेदवारीवरून सुरू झालेल्या मतभेदांमुळे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या गटातील असंतोषामुळे पक्षातील अंतर्गत फूट आता अधिकपणे जाणवू लागलेली आहे. मागील नगरपालिका निवडणुकीत तिरंगी लढत होत राष्ट्रवादीचे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर नगराध्यक्षपदी निवडून आले होते. राष्ट्रवादीकडून 21 तर संदीप क्षीरसागर यांच्या काकूंच्या आघाडीकडून 18 जागा मिळत उपनगराध्यक्षपदही मिळवलं.
पण त्यानंतर शहरातील राजकीय समतोल बदलला. जयदत्त क्षीरसागर शिवसेनेत गेले, संदीप क्षीरसागर दोनदा आमदार झालेत. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनीही स्वीकारलेल्या जबाबदारीनंतर विधानसभा उमेदवारीपर्यंतचा प्रवास केला. मात्र या प्रक्रियेमध्ये अनेक माजी नगरसेवक हे दुरावलेले आहेत. याचा थेट परिणाम यंदाच्या उमेदवारी निवडीत दिसून येतोय. पंडित गट आता पूर्णपणे सक्रिय झाल्याने क्षीरसागरांच्या नेतृत्वाला पहिल्यांदाच टक्कर देण्याचं चित्र यावेळेला दिसून येत आहे. दोन्ही बाजूंची शांतता ही अगदी वादळापूर्वीची असल्याचं अनुभवी राजकारणी सांगत आहेत. राष्ट्रवादीकडून उमेदवारांची यादी जाहीर करण्यास विलंब होत असल्यानं संदीप क्षीरसागरांनीही स्वतःची तयार केलेली यादी जाहीर केलेली नाही. समोरच्यांचं अस्त्र आधी पाहू अशी त्यांची रणनीती असल्याचं बोललं जात आहे. मागील निवडणुकीतील यश, शहरातील मजबूत जनाधार, विधानसभा निवडणुकीत दाखवलेली ताकद आणि नव्या पाठीराखांचा वाढता ओघ यामुळं त्यांचा आत्मविश्वास अधिकच वाढल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण म्हणतात की आम्ही म्हणजेच पक्ष असे म्हणून काहींनी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, पण अजित पवारांच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास बीडकरांसमोर ठेवून आम्ही मतदान मागणार असल्याचं ते सांगतात. तर दुसरीकडे संदीप क्षीरसागर शहरातील कच्च्या पायाभूत सुविधांचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवत असतानाचा आपल्याला पाहायला मिळत आहे. 30 वर्ष सत्ता असताना शहरात रस्ते, पाणी, पथदिव्यांची दयनीय अवस्था बीडकरांना या संदर्भात माहितीच आहे. आम्ही त्या संदर्भात तगडे उमेदवार देऊन बीडकरांचा ठामपणे कौल मिळवणार असल्याचं क्षीरसागर सांगत आहेत. शहराच्या विकासाचा, नेतृत्वाच्या बदलाचा आणि राजकीय पुनर्रचनेचा हा निर्णायक टप्पा असल्यानं बीडच्या राजकारणात सध्या तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दोन्ही बाजूंकडे खेळी इतक्या शांतपणे पण तितक्याच अचूकतेने खेळल्या जात आहेत की कोणती चाल कोणावर उलटेल हे भाकीत करणं कठीण बनलेलं आहे. पुढील काही तासात जाहीर होणारी उमेदवारांची एक छोटी यादीही संपूर्ण निवडणूक समीकरण बदलण्याची ताकद ठेवते. ही निवडणूक बीडच्या राजकारणाचा चेहरामोहरा बदलू शकते. नेतृत्व कोणाकडे, जनता कोणाकडे आणि सत्ता कोणाकडे हे ठरवणारे दिवस आता हाती आलेले आहेत. राजकारणाच्या अनुषंगाने बीडमध्ये सगळ्यांची नजर लागलेली असते, मात्र या निवडणुकीत जनता कोणाच्या बाजूने उभी राहते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी बीडमधल्या राजकारणासंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.